नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा शहरात मोकाट जनावरांचा उपद्रव तीव्र, नागरिकांचे जीव धोक्यात. जनावरांचा बंदोबस्त न झाल्यास मालकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मागणी. मुख्य अधिकारी ज्योती भगत यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे निवेदन सादर. सटाणा शहरात टिळक रोड, सातफुटी road, Tarabad road, Nampur road, Chaugaon road, Pimpaleshwar road तसेच अहिल्याबाई चौक या मुख्य रस्त्यांवर मोकाट व भटक्या जनावरांचा प्रचंड सुळसुळाट आहे. यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असतो. अनेक जनावरं एकत्र येऊन रस्त्यावर ठाण मांडून बसल्याने नागरिकांना रोजचा प्रवास हा धोकादायक बनत चालला आहे. ह्या जनावरांना हाकलले असता ती अचानकपणे बेभान पळत सुटतात, ज्यामुळे अपघाताची घटना होण्याची शक्यता टळत नाही. याच पार्श्वभूमीवर काल कळवण येथे जनावरांच्या हल्ल्यात ज्येष्ठ नागरिक भालचंद्र मालपुरे यांचा मृत्यू झाला. काही विद्यार्थी आणि नागरिक जखमीही झाले आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून सटाणा शहरातही अशाच दुर्घटना घडू नये यासाठी योग्य तो उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं केली आहे. या पार्श्वभूमीवर सटाणा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी ज्योती भगत यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात स्पष्ट इशारा देण्यात आला आहे की भटक्या जनावरांकडून शहरात जर काही अप्रिय घटना घडल्यास संबंधित जनावरांच्या मालकांविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून घेण्यात यावा. तसेच प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास मोठे जनआंदोलन उभे करण्याचा इशारा या निवेदनात यावेळी देण्यात आला आहे. सटाणा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी ज्योती भगत यांना निवेदन देतेवेळी बागलाणचे माजी आमदार संजय कांतीलाल चव्हाण, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, विजय वाघ, भारत काटके, डॉक्टर विठ्ठल येवलकर, सुमित वाघ, मयूर आहिरे, माधव सोनवणे, एजाज बागवान, नंदू सोनवणे, आनंदा सोनवणे, महेंद्र खैरनार, अर्जुन सोनवणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावी अशी मागणी आता सर्वत्र होऊ लागली आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.